मुख्यमंत्री एकनाथ शिंदे बोलतायत, थेट जाऊयात.
कोस्टल रोड 31 जानेवारीपर्यंत कंप्लीट होईल आणि त्याचं उद्घाटन सुरू होऊन जाईल.
आता तुम्ही MTHLच्या देखील पाहणीला जाणार आहे, तो स्वच्छता करणार, तिसरी फेरी आहे.
MTHL पूर्ण 100 टँकर लावलेले आहेत. पूर्ण 100 टँकरनी MTHL साफ, स्वच्छ आणि धुतला जाईल आणि त्यामुळे आदरणीय प्रधानमंत्री जिथून स्टार्ट होतील त्या कार्यक्रम स्थळापर्यंत किंबहुना संपूर्ण परिसर नवी मुंबईचा पूर्ण चकाचक होतोय.
पंतप्रधान स्वतः येणार आहेत की व्हिडिओ कॉन्फरन्सिंग स्वतः येणार आहे?
पंतप्रधान स्वतः येणार आहेत.
आणि तुम्ही विमानतळाची पाहणी करताय आज, कसं काय?
बिलकुल सर्व तिकडची विमानतळाची पाहणी करू.
जर आपण नक्कीच पाहिलं तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आपल्या सोबत होते. विमानतळाची पाहणी आहे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी स्वतः मुंबईत उपस्थित राहणार आहेत आणि त्यांच्या हस्तेच मुंबईतील न्हावाशेवा जो लिंक रोड आहे त्याचं उद्घाटन होणार आहे आणि त्याची पाहणी आता थोड्याच वेळात पुन्हा एकदा मुख्यमंत्री करणार. ही तिसरा दौरा आहे. डीप क्लीन ड्राईव्ह मार्फत तिसऱ्यांदा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे न्हावाशेवा लिंक रोडची पाहणी करताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सुरेश सावंतसह मी धनंजय दळवी, pudhari news, मुंबई.